नमस्कार मंडळी, कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे गणपती बाप्पाचा तिसरा दिवस. घड्याळात साडे दहा वाजायला आले, पाच मिनिटं आहे. तर म्हणजे मिस्टरांना पण आता ऑफिसला जायचं आहे आणि मला पण जरा पाया पडायला जायचं आहे माझ्या मैत्रिणीसोबत. तर मी बोलली जे याचा नैवेद्य दाखवते आणि मग मी जाईलच, पण आधी देवाची पूजा आणि मग आरती. आमची आजची पूजा झाली आहे गणपती बाप्पाची. आज गणपती बाप्पाला मी गोड म्हणून जिलेबी ठेवली आहे आणि ही अशी छानपैकी मस्त वाटतं गणपती बाप्पा घरात येतात तर. आणि हे बघा खूप सुंदर अशी छानपैकी आज झाली आहे पूजा. आणि ते आमचे देव. चला आरतीला सुरू करूया आपण, आरती करून घेऊया.
मंगलमूर्ती.
तर चला आता स्वयंपाक तर झालाय, घरातले कामं पण झाले आणि बाप्पाला नैवेद्य दाखवायचं होतं ते सुद्धा मी दाखवून दाखवला. म्हणजे डाळ भात भाजी दोन दोन भाज्या बनवल्या मी आणि गोड म्हणजे जिलेबी आणलेली होती तीच नैवेद्याला ठेवला. गणपती बाप्पाची मूर्ती कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा खरंच. तर चला आता जाऊन येते, पाया पडून येते. बाकी सर्वात आधी लेट आले त्यामुळे आम्ही एवढ्या लेट जेवतोय, साडेतीन वाजता.
सॉरी, माझ्यामुळे सगळ्यांना लेट झालेला आहे.
जेवण.
या सगळ्या गप्पा आधी मारून घे घेतल्या, सगळ्यांच्या निंदा करून घेतल्या.
<laughs> हे सर्व
तेव्हा ते ते संपलं.
कोळंबल्या.
आणि ह्यांना जास्ती करून लेट झालाय, ह्यांना कामाला जायचंय.
हा हा, कोळंबल्या हा मराठी शब्द आहे.
हा.
नाही. चला दादा.
अच्छा, बाय बाय सुप्रिया.
चल बाय.
अरे
हाय, आम्ही आलो सुप्रियाच्या घरी गणपती बाप्पाला.
हाय. घरी गणपती बाप्पाला आलो.
Thank you सगळ्यांना आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you सर्वांना.
धन्यवाद सुप्रियाचे.
हा. जात नाही, आवाज करते.
सुप्रियाने आम्हाला चांगलं चांगलं जेवण खायला घातल्यामुळे.
ए इथे बघ.
असं करा, असं असं.
आणि खूप छान छान जेवण होतं.
हम्म.
छोले, कुर्मा भाजी.
कुर्मा भाजी, मटकी.
आणि आता बाकीचे काम आहे ते आवरून घेते. आणि बघा, बघितलं ही कोण आहे? पण बाप्पा खूप सुंदर होता आणि खास करून जेवण सुद्धा भारी वाटत होता यांचा, म्हणजे खूप छान जेवण पण होता केलेला. तर आम्ही खूप खूप मजा केली. म्हणजे काही गोष्टी मी काही व्हिडिओ म्हणजे काही वेळा मी व्हिडिओ केले नाही, कारण मला थोडं कसं तरी वाटत होतं, त्यामुळे मी व्हिडिओ केले नाही. पण आता असं वाटतं की करायला पाहिजे होतं, कारण तेवढ्या माझ्या मैत्रिणी आता माझ्या लाईफमध्ये आल्या आहे ना, तेवढ्या मैत्रिणी खूप सुंदर आहे, छान आहे आणि फ्री माइंड आहे. म्हणजे खूप खूप छान वा राहतात. असं बोलत नाही की हे करू नको मला आवडत नाही, ते करू नको मला आवडत नाही, असं काहीही बोलत नाही. आणि खरंच खूप छान वाटलं मला. मी त्यांच्याकडे पहिल्यांदाच गेली. मेन गोष्ट त्या इथेच राहतात या एरियामध्ये, पण आता काही कारणानुसार ते परेलला इथे गेले राहायला. तर आता आम्ही आरती घेतोय. वाजले साडेनऊ वाजले. नेत्रा मॅडम थोडी लेट आली. कुठे गेलेली नेत्रा?
चर्चा घरी.
हम्म. आणि मी जेवण करत होती तोपर्यंत आणि झालंय. आणि आज आम्ही थोडी जागरण करणार आहे, कारण काल आम्ही काही केली नाही जागरण, झोपून गेलेलो. म्हणजे लवकर नाही झोपलेलो, लेटच झोपलेलो, पण झोपलो, जागरण नाही केली. तर आज करतोय जागरण. तर आता आम्ही खेळतोय हाऊजी आणि आम्ही चौघच आहे म्हणायला गेलं तर. मिस्टर बोलणार आहे आणि आम्ही हे करणार आहे. पैशाने खेळ खेळायचे असते ही. तुम्ही ही तिकीट तीन तिकीटचे दहा रुपये, म्हणजे आमचे तिघांचे. आता बघूया कोण जिंकतो. तर चला आता मिस्टर आता बोलतील.
मी जिंकली आहे.
तू बकवास करतो बाप्पा.
Thirty three. तू ओरडलीस ना, मी चुकून केली असती.
चला, रात्रीचे वाजले सव्वा एक आणि आता खरं सांगू, मग थोडा मी गेलेली ना मैत्रिणीच्या घरी, तर थोडं चालणं भरपूर झालं.
Eighty seven.
परत येऊन घरात मग बाप्पांसाठी मला छानपैकी जेवण करायचं होतं, त्याच्यात वेळ गेलं.
Three zero.
थोडं घरातलं काम होतं, त्यामुळे ना थोडी मला झोप येते.
Seventy three.
तर चला, आता इथेच मी माझा ब्लॉग एंड करते. आणि तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Seventy nine. चार
तर चला मग, बाय बाय, गुड नाईट.